आजोबा बाहेरून आले. आजोबा रोज सकाळी चालायला बाहेर जायचे आणि येताना दूध घेऊन यायचे. आज मात्र त्यांच्या हातात दुधाची पिशवी नव्हतीच. नीनूनी विचारलं,
काय झालं आजोबा, आज दूध नाही आणलं तुम्ही?
आजोबा म्हणाले,
छे रे, आज चांगली थंडी पडलीये बाहेर. घरातून निघालो तेव्हा लक्षात आलं नाही. गार वाऱ्यानं दात कडकडकड वाजायला लागले म्हणून लवकर घरी आलो. जरा ऊन पडलं की नंतर जाऊन दूध आणेन.
आई म्हणाली, नीनू तयार आहेस का? बाबा स्कूटरवरून सोडणार आहेत शाळेला. नीनू चटकन म्हणाला,
नाही नाही, अजून माझी तयारी झाली नाहीये.
नीनू धावत आतल्या खोलीत गेला आणि काहीतरी खुडबुड खुडबुड करू लागला. 2 मिनिटांनी तो बाहेर आला तेव्हा त्याच्या अंगात स्वेटर, डोक्यावर कानटोपी, पायात मोजे होते आणि त्याच्या हातात बाबांचा सुद्धा स्वेटर होता. नीनू म्हणाला,
आजोबांनी सांगितलं बाहेर खूप थंडी आहे म्हणून मी असा तयार झालो.
हे ऐकून आजोबा म्हणाले,
अरे वा नीनू, याला म्हणतात पुढच्यास ठेच मागचा शहाणा. म्हणजे काय आजोबा? थंडीचा मला खूप त्रास झाला हे बघून तू शहाणा झालास, स्वेटर घातलास.
या गोष्टीत पुढे काय बरं झालं असेल? ऐकण्यासाठी चिकू पिकूच्या ऑडिओ गोष्टींचं जम्मत गोष्टी ॲप आजच डाउनलोड.